अठ्ठावीस जानेवारीला जी दुर्घटना झाली ती सकाळी मी पावणे नऊला टी व्हीवर पाहिली. विमान पडलं होतं, पेटत होतं आणि पूर्वी सहा लोकं सांगायची आणि सहा लोकं सांगताना बॉड्या पाचच निघाल्या. तिथं मनात थोडी पाच चकचुकली की काहीतरी याच्यामध्ये थोडंसं असं वाटतंय, कारण काय असतं शेवटी नियतीच्या जे मनात आहे ते होतं, परंतु जर ठरून केलेलं असेल तर ते घातपात हा प्रकार होतो. असू द्यात, परंतु त्याही काळामध्ये सर्व राष्ट्रवादी असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील गट, त्याचप्रमाणे आर पी आय असेल, ह्या तिन्ही पक्षांनी अतुलदादांनी या ठिकाणी श्रद्धांजलीपर सभा आयोजित केली आणि त्या सभेला आल्यानंतर ठरवलं अतुलदादांनी की स्पीकरची एकही गाडी आपल्या तालुक्यात चालवायची नाही आणि तो सर्व उमेदवारांनी त्यांचा तो आदेश पालन केला आणि अतिशय संयमानं, अतिशय भावनावश होऊन, कारण उमेदवारांना पण कळत नव्हतं, अतुलदादालाही कळत नव्हतं, ते इतके भावनावश झालते की आता मी काय करायचं, बरोबर आहे, कारण हा एकटा योद्धा लढत होता तालुक्यामध्ये, एकटा योद्धा लढत होता, स्वकीयांनी ते घेरलंच होतं, विरोधक तर घेरतच होते, पण स्वकीयांनी सुद्धा त्यामध्ये यांना घेरलं होतं आणि हे चित्र मी तालुक्यात बघत होतो. परंतु वाईट वेळ प्रसंगी आपण शत्रू जरी असेल तरी त्याच्या दारात दारात जातो आपण, परंतु या ठिकाणी अतुलदादांना जे घेरलेलं होतं ते पाहिल्यानंतर माझा उद्रेक झाला माझा बी, आणि बंडखोर मनाला माझ्या ते पटलं नाही की एकटा माणूस करतोय, अजितदादा गेलेत, पवार कुटुंबाचं या जिल्ह्याला या महाराष्ट्राला योगदान आहे, जसे ठाकरे ब्रँड आहे तसा पवार ब्रँड आहे महाराष्ट्रामध्ये, आणि या दोनच ब्रँडला बाकीचे लोक सगळी घाबरतात आणि म्हणून ते त्यांचं ते मी मला ते ते पाहिल्यानंतर मलाही थोडंसं भावनाच झालो मी. आणि मग मी माझ्या मनाला मोहित शेठ असतील, लुट्या भाऊ असतील, तुषारदादा तुषार असेल, संतोष असेल, जयप्रकाश असतील, जी एम डुंबरे सर असतील, आम्ही सगळी मंडळी त्यावेळेस सगळे एक ते विचार केलं का कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ही ओतूर धालेवाडी जिल्हा परिषद गटाची तिन्ही सीटं निवडून आणायची, आणायची आणि आणायचीच, काही करू. आणि त्या पद्धतीने त्या पद्धतीने काम केलं गेलं, त्या पद्धतीने ताकद लावली गेली. आमच्या ओतूर गावामध्ये फार प्रचंड त्रास आम्हाला झाला, पैशाचा महापूर झाला, गुरुवारची सभा झाली, मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्री, पैशाचा महापूर आला, परंतु ओतूरचा मतदार आहे त्याकडे दुर्लक्ष, पैसे घेतले पण मतदान आपल्याला घड्याळाला गेलं, कारण हा एक प्लस पॉईंट झाला. कारण ती सभा घ्यायला नव्हती पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आता आपण हा शोकसभा पाळायची, शोक पाळायचा आहे आणि कुणीही कुठं राज्यात सभा घ्यायची नाही, पण तरी देखील ह्या अवचर अवचरपणा केला आणि खेड, आंबेगाव आणि जुन्नर या तीन तालुक्यामध्ये त्यांनी सभा घेतली. तिन्ही तालुक्यांनी त्यांना दाखवून दिलं का तुमची लायकी काय आहे. म्हणून मला एक सांगायचं आहे की कसं असतं, राजकारण होत असतं, घडत असतं, पण गेलेला माणूस परत येणार नसतो.
अजितदादा गेले ते परत नाही तो, छत्रपती शिवाजी महाराज गेले परत नाही तो, कारण ही मोठी माणसं आहेत, महाविभूती आहे त्या. कारण ही गेलेली माणसं परत नाही, त्यांचे स्मरण, त्यांच्या आठवणी, त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी केलेलं काम, त्यांनी दिलेला आदर्श हा आपण जपायचा आहे. आणि त्यांच्या
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.